ओम शांती. आज 21/8/2025 साकार मुरली. बाबा म्हणतात, माझ्या गोड मुलांनो, तुम्ही आसुरी मतावर चालता चालता आता तुम्ही दरदर भटकून गेलेले आहात. आता शिव बाबांच्या श्रीमतानुसार चाललात तर तुम्हाला स्वर्गाचा रस्ता हा सहज मिळून जाऊ शकतो. बाबा प्रश्न विचारतात, बाबांकडनं मुलांनी कोणती उमेद ठेवली पाहिजे आणि कोणती उमेद नाही ठेवली पाहिजे? तर बाबा सांगतात की मुलांनी ही उमेद ठेवणं आवश्यक आहे की बाबांकडनं आम्ही पावन बनून पावन दुनियामध्ये जात आहोत. जोपर्यंत आम्ही पावन बनणार नाही तोपर्यंत पावन दुनियाचे अधिकारी किंवा मालिक आम्ही बनू शकणार नाही. बाबा सांगतात, ही तुम्ही माझ्याकडनं अपेक्षा ठेवू नका की बाबा कोणी आजारी पडला तर त्यांना आशीर्वाद देईल, त्यांच्यावर कृपा करेल, त्या आजाराला दूर करेल. बाबा सांगतात, नाही, ही माझ्याकडनं तुम्ही अपेक्षा करू नका, कारण बाबा आलेले आहे पतितांना पावन बनवण्यासाठी. म्हणून बाबा सांगतात की तुम्ही तुमच्यावर इतकं लक्ष ठेवा की आपल्याकडनं असं कर्मच होता कामा नये की ते कर्म आपलं विकर्म होईल आणि त्या विकर्माचा दंड आपल्याला भोगावा लागेल. बाबा गीतमध्ये सांगतात, आज नहीं तो कल या बिखरेंगे बादल. <clears throat> याचा अर्थ असा आहे की जीवनासमोर आलेल्या परिस्थिती एक ढगांच्या समान असतात आणि ढग काळेही असतात आणि सफेदही असतात, परंतु ते ढग सदा काळासाठी स्थिर नसतात. ते थोडा वारा आला की लगेच विरघळून जातात किंवा हवेमध्ये निघून जातात. तसं परिस्थिती सुद्धा ही सदा काळासाठी येत नाही. थोड्या वेळाने किंवा थोडा वेळ गेल्यानंतर ही परिस्थिती अवश्य बदलून जाते. म्हणून बाबा सांगतात, तुम्ही कोणत्याही परिस्थितीला पकडून बसू नका, कोणत्याही वेळेला पकडून बसू नका, कारण परिस्थिती ही आली ती जाण्यासाठीच असते. पुढे बाबा सांगतात की मी रोज रोज सांगतो तुम्हाला की तुम्ही देही अभिमानी बना आणि माझी आठवण करा, आत्मा समजा आणि बाबांची आठवण करा, कारण तुम्हाला आता घरी जायचं आहे आणि घरी गेल्यानंतर घरीच बसायचं नाहीये, तर तुम्हाला तुरंत सतयुगामध्ये सुद्धा यायचं आहे, नवीन दुनियामध्ये यायचं आहे आणि नवीन दुनियामध्ये येण्याची तुम्हाला तयारी सुद्धा करायची आहे.
बाबा सांगतात की ड्रामा प्लॅन अनुसार प्रत्येक आत्म्याचा पार्ट हा ठरलेला आहे. तसा बाबांचा सुद्धा ड्राम्यामध्ये पार्ट आहे की जेव्हा दुनिया पतित बनते तेव्हा बाबा येऊन सर्वांना पावन बनवतात. जेव्हा दुनिया नरक बनते तेव्हा बाबा येऊन सर्वांना स्वर्ग बनवतात. म्हणून बाबा सांगतात की माझा पार्ट असा आहे की मी कुणाला आशीर्वाद देत बसत नाही, कुणावर दया आणि कृपा करत नाही, तर मी सर्वांना घराचा रस्ता दाखवतो, सुखधाममध्ये घेऊन जातो आणि सर्वांना मी पतितापासून पावन बनवतो. परंतु मुलं अनेक प्रकारच्या बाबा सांगतात की चुका करत असतात आणि त्या चुका ज्यावेळेस त्यांना स्वतःला रिअलाइज होत नाही तेव्हा त्यांच्याकडनं कर्म हे विकर्म बनतं आणि विकर्म केल्याचा दंड मुलांना कोणत्या ना कोणत्या पापकर्माच्या रूपामध्ये भोगावा लागतो. म्हणून आज बाबा सांगतात की मुलांना काही जरी झालं तरी तुम्ही थोडासा वेळ काढून आपल्या स्वतःला एकांतामध्ये घेऊन चला, कारण आपली घोट तो नशा चढे. कोणताही नशा चढवायचा असेल तर आपल्याला प्यावी लागते. तसा ईश्वरी नशा, नारायणी नशा हा सुद्धा नशा चढवण्यासाठी ईश्वरी ज्ञानाचा विचारसागर मंथन करावं लागतं. बाबा पुढे सांगतात की मुलांनो, श्रीमता अनुसार चालून आपले प्रत्येक श्रेष्ठ कर्म बनवा, कुणालाही दुःख देऊ नका, अर्थात सर्वांना सुख द्या, दैवी गुणांना धारण करा आणि बाबांनी जे दिलेले डायरेक्शन आहे त्याला जीवनामध्ये अंमल करा आणि ते दुसऱ्यांपर्यंतही पोहोचवा. बाबा सांगतात की मुलांनो, सतत हर्षित राहण्यासाठी स्वदर्शन चक्रधारी बना. कधीही कुणाही प्रती आपसामध्ये लढाई झगडे किंवा अनबनी करू नका. सर्वांना बाबांचा परिचय द्या आणि खूप खूप शीतल आणि गोड बना. बाबा सांगतात आता तुम्ही मान मागू नका. मान मागण्यापेक्षा सर्वांना मान द्या, सर्वांचा सन्मान ठेवा, असे तुम्ही निष्काम योगी आहात. बाबा सांगतात की असं नाही आपल्याला कोणी मान दिला तरच त्याला आपण मान देणार. बाबा सांगतात की प्रत्येक जण हा माझा गोड भाऊ किंवा ही गोड बहीण आहे. आपल्या ह्या स्वमानामध्ये राहा. सर्वांना स्नेहाच्या दृष्टीने, स्नेहाच्या वृत्तीने, आत्मिक भावाने मान देत चला. बाबा सांगतात की असं नाही की तो दिला, त्याने दिला तर मी मान देणार आहे. ही जर अपेक्षा ठेवत असाल तर याला म्हणतात रॉयल भिकारीपण.
आता बाबा सांगतात तुम्हाला तर निष्काम योगी बनायचं आहे, निष्काम ज्ञानी बनायचं आहे. यासाठी रुहानी स्नेहाची वर्षा करून दुश्मनांना देखील तुम्ही दोस्त बनू शकता. आपल्या समोर कोणी जर दगड फेकले तर बाबा सांगतात त्यांना तुम्ही फुलरूपी रत्न द्या. हे खरे रत्नागर बाबांचे मुलं रत्नागर शोभू शकतात. आणि म्हणून तुकाराम महाराज नेहमी सांगत होते, निंदकाचे घर असावे शेजारी. जरी आपला एखादा निंदक ठरलेला असेल तरी तो आपल्या भल्यासाठी आहे किंवा आपल्या कल्याणासाठी आहे. आपले अवगुण तो दोष आपले दाखवून देणारा आपला तोच खरा मित्र आहे, असा आपण त्यावेळेस भाव ठेवला पाहिजे. म्हणून पुढे बाबा सांगतात विश्वाचं नवनिर्माण करण्यासाठी दोनच शब्द तुम्ही बुद्धीमध्ये ठेवा आणि ते दोन शब्द आहे, एक आहे निमित्त आणि दुसरा आहे निर्माण. हे दोन शब्द जर आपल्या बुद्धीमध्ये कायम राहिले तर आपल्या समोर कोणत्याही परिस्थिती आल्या तरी आपल्याला हे कायम आठवेल की मी नवीन युगाची निर्मिती करण्यासाठी निमित्त आहे, त्यासाठी मला निर्माण बनलं पाहिजे. निर्माण अर्थात नम्रता धारण केली पाहिजे. सहजयोगी बनायचं असेल तर परमात्म्याच्या प्रेमाचे अधिकारी बना, अनुभवी बना. सेवेमध्ये सफलतेचं मुख्य साधनच आहे त्याग आणि तपस्या. असे त्यागी आणि असे तपस्वी बना हे बाबा सांगतात. एक बाबांच्या लगनमध्ये मगन होऊन जा, प्रेमाच्या सागरामध्ये सामावून जा. ज्ञान, आनंद, सुख, शांती, प्रेम बाबा सांगतात की अशी सामावून जा की त्यांना म्हटलं जाईल की खरे तपस्वी. असे त्याग तपस्यावालेच खरे सच्चे सेवाधारी असू शकतात आणि खरे तपस्वी गायले जाऊ शकतात. तर आपल्या सर्वांचं टायटलच काय आहे? त्यागी, तपस्वी, ज्ञानी आणि योगी. तर तपस्वी याचा अर्थ असा नाही की तो डोळे झाकून बसला आणि बुद्धी इकडे तिकडे भरकटत बसली, नाही. तपस्वी अर्थात त्याच्या जीवनामध्ये त्यागही तेवढाच पाहिजे, कारण त्यागानेच आपल्या जीवनातलं भाग्य हे अनेक एका जन्माचं नव्हे तर जन्मा जन्माचं भाग्य बनत असतं. ओम शांती.